कार्यसम्राट आमदार समाधान आवताडे यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या मंगळवेढा उपसा सिंचन योजना, पंढरपूर MIDC Tandardi बंधारा तसेच कर्जा, कात्रा, हुलजंती, पौट, निंबोणी, नंदेश्वर, गोणेवाडी, लेंडवे, चिंचोळे मार्गे NH 166 पर्यंतचा रस्ता आणि 1100 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचा शुभारंभ महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री, रामसेवक, कारसेवक आणि महाराष्ट्र सेवक माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभ हस्ते होत आहे. दिनांक 7 ऑक्टोबर रोजी दुपारी 3 वाजता आंधळगाव, लक्ष्मी दहिवडी रोड, आंधळगाव इथं होणाऱ्या या कार्यक्रमाला सर्व मान्यवरांचे आणि पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील जनतेचे श्री संत दामाजींच्या पुण्य पावन नगरीत सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. निमंत्रक पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे जलपुरुष आणि कार्यसम्राट आमदार माननीय समाधानदादा आवताडे. मंगळवेढ्याच्या या ऐतिहासिक क्षणांचे साक्षीदार व्हा.